छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय बोल जरागे पडतो वागे बडो एक मराठा लाख मराठा मराठला ओबीसी आरक्षण न्याय पाहिजे मराठला आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय समाजाचा योद्धा मनोज दरागे पाटील अंतर्वादी सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत मराठा समाजाला ओबीसीला आरक्षण मागत आहे परंतु सरकारनं अद्यापर्यंत नादी लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडण लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केलेले आहेत सरकारमधीलच सहयोगी सदस्य असतील सरकारमधले आमदार मंडळी असेल की दरांगी पाटलांवरती सातत्यानं वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारची टीका करून दरांगी पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा या सरकारचा गर्जवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत हे सरकार जे आहे डॉक्यावर पडलेलं सरकार आहे विटर डोक्याने चालणारं सरकार आहे म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर पाटील पाटलांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून अर्थतज्ञ अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या मराठा समाजाच्या हक्काचा असणार ओबीसीवरला आरक्षण द्या एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय आणि सरळ डोक्यानं चाला उलटं चालू नका ही सरकारला आमची विनंती आहे या निमित्तानं छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा रोज आगे बढ़ोर आगे बढ़ो